मी जर पडली ना फक्त बघतो.
भारी काम आहे तिथे.
शंकराला माझ्या आणि महादेवाला माझ्या.
सुरात चुकणार नाही, सारखं त्याचं ध्यान त्या ह्याच्या वय का गाण्यावर.
कसलं आपण
गबस हसतेस काय सर?
नमस्कार मंडळी and welcome to Swapna's life. तर काल होती रक्षाबंधन आणि आज आहे दुसरा दिवस रक्षाबंधनचा. या इकडं, तुम्हाला माझी दुसरी आत्या दाखवते. या ते पटकन. कुठं नाही साईडनं. तर ही आहे माझी दुसरी आत्या. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझी एक आत्या बघितली, ही आहे माझी दुसरी आत्या. आते, तुझं नाव सांग.
विजया.
विजया. आणि आत्या माझी वाठारची, वाठारला दिले तिला. काल होतं रक्षाबंधन आणि आमच्या घरी काल होतं भजन. तर काल काय मी नॉनव्हेज नाही बनवलं. आज आम्ही नॉनव्हेज बनवणार आहे, पण आत्या चालली. आत्या म्हणते मी नाही राहणार आज. का?
काय काम असतात घरी?
एका दिवसानं काय होणार आहे? तर दादा जाणार आहेत वाठारला, म्हणून आत्या म्हणते की मला दादा सोडेल. पण मी म्हटले की आज चिकन बनवणार आहे तर थांब. तर आत्या म्हणते की नाही, नाही थांबणार. काय करायचं? आजचे दिवस थांब, सकाळी जाऊ उद्या.
गेलं पाहिजे घरी.
उद्या जा की.
नको.
मी सांगते आजच्या दिवस राहा, नॉनव्हेज बनवणार आहे. आता काल भजन होतं म्हणून नाही बनवलं, तर आज बनवणार आहे. आज संडे पण आहे.
काय नसलं तर
आता मग तू जाणार, आम्ही खाणार होय.
खा, मग काय करायचं?
तू जाणार आणि आम्ही चिकन खाणार, मग ते बरोबर नाही वाटणार. मग तू चिकन खाऊन जा. मला काय वाटतं, तू चार वाजता जा. हां,
चार वाजता ते उशीर होतो त्या गाडीला नुसते जेवणासाठी.
मग होईल की एक तासाभरात, मग जेवून जा.
तर पोळ्या खायच्या त्या आता.
पोळ्या खाऊन परत चिकन खा, मग जा. आणि पोळ्या काय खातीस? रक्षाबंधनाला पोळ्या खातात होय?
भाव बीजेला चिकन मटन असतं. चल जेवायला तू, चल जेवायला. ठेव आता थोडा वेळ बंद कर.
बंद कर. तर आता म्हणते की आधी आपण पोळ्या खाऊया, पोळ्या संपवूया तिकडच्या. हा, तिकडे बघून बोल की चल पोळ्या खाऊ. हा चल
हा चल चल जाऊया, पोळ्या खाऊया नंतर मग या चिकन.
नंतर मग पोळ्या उताव मारून येऊ आधी. पहिले पोळ्या खाएंगे फिर मुर्गा खाएंगे.
हा कोणतं ग?
अभंग म्हणला रात्री शंकराचा.
शंकराला माझ्या आवडते बेलाचे पान ग,
हा
शंकराला माझ्या आणि महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान.
आवडते बेलाचे पान पान ग, आवडते बेलाचे पान.
भेष्टा बंद झाला तर आवाज आहे ना, आवाज चांगला असल्यामुळं
हम्म
ताठ्या गावडा का नाही, ताठ्या का आणि तिला ताठ्या काय
तिला एका चरण पाठवलं.
मी त्यांना म्हटलं मला फक्त सुरुवात माहितीये, मी सुरुवात म्हणते, बाकीचं तुम्ही म्हणा. म्हणजे म्हटलं तुला जेवढं येतं तेवढं म्हण.
ही सुरात चुकणार नाही, सारखं त्याचं ध्यान त्या ह्याच्या वय का गाण्यावर, त्यामुळं ताठ्या का तिचा चुकणार नाही.
पुढचं येणारच काय, नुसतंच तेवढं अगोदर सांग.
ए आता तेवढं तरी म्हणलं ना. या तर लपतेत माग टाळी घेऊन, यांचा काय उपयोग नाही. जे जेवलीस का? किती पोळी खाल्ली?
<laughs>
दोन दोन
हा दोन. बघ किती खोटं बोलते आते.
भात आणि आमटी.
भात आमटी खाल्ली हो तिच्या. हा बघा बाप्पू.
म्हणून ते
तर आती चालली माझी. आते बाय.
<laughs> भारी काम आहे तिचे.
तर आता आम्ही चाललोय मंदिरात.
हा
बापू, मी आणि आप्पा मंदिरात चाललोय. बापू, कशी आपली फरारी?
हा, भारी काम आहे.
बाप्पू पाय अडकला काय? थांबा. चलो, श्रीराम ध्यान मंदिर मध्ये आलोय आता. ज्योतिष आहेत त्यांच्याकडे आलोय आता आम्ही. चलो वरती जाऊया मंदिरात आता.
रामकृष्ण.
वाव, किती सुंदर आहे.
हरे कृष्णा.
चलो.
काय पान आहे,
हो, पान आहे,
दोन जातीची पानं आहेत.
खायचं पान आहे बाप्पू ना. खुश झाला का आता?
हा, पण मला कळलं नाही ना काय.
मी घरी गेल्यावर सांगते तुम्हाला.
हा हा, मग कळलं, मग खुश विचार. हा
ते सांगत होते ना, आपण बापूंना कमी ऐकायला येतं.
हा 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 हा.
मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगते.
कृष्णा रे.
पुढे सारखा बापू, मला जागा द्या थोडीशी.
हा, गाडी.
तर आत्ता आम्ही आलोय मंदिरात. तर आता आपण आतमध्ये जाऊया.
रामाचं कसं तरी करणं, खाल्लेलं पचावं तरच खायचं, नाही तर नाही.
मी तुम्हाला आतून मंदिर दाखवते.
राम कृष्ण राम कृष्ण भैरवनाथ महाराज. राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण नातो. राम कृष्ण राम कृष्ण राम राम कृष्ण राम कृष्ण जय राम कृष्ण जय जय.
पाय एवढे भासतायत ना, तुमच्याकडे काय खाऊ नाही.
खायच्याच असेल ते येते.
तर झालेलं आहे आमचं दर्शन घेऊन, आता चाललोय आम्ही घरी.
रामकृष्ण. बसवायची तर बसू आता, तर काय उचलत नाही आता.
इथं पाय अडकतोय ना बाप्पू? तर पोचलेले आम्ही घरी आणि मला आता खूप जास्त भूक लागली आणि आईने बनवले चिकन, मी तुम्हाला दाखवते.
खनसाळी खनसाळी.
तू कधी जेवणार?
अगं जेवा तुम्ही.
तू कधी जेवणार पण?
अगं ती येत्या दहा मिनटं म्हणजे लगेच.
मस्त झालंय.
झाले की ख
क्वालिटी.
एवढं मस्त झालंय ना चिकन. आपा मार खाशील हो. मी जर पडली ना फक्त बघतो.
म्हणजे दे अगं
अय्यो,
बेड वाढलाय का तरी बळाई करताय डोक्याला
अयो. अरे आता जेवले. ऐकू आप- आव पडली.
पडली ते वरच येतं. जागा नाही तर कशी काय मी काय ते जागा नाही तुझा.
तू बघ तुझं मी काय करते. डुकरा. ऐको.
कसं वाटतंय? आ.
पोटावर जातात. जेवू लागला, थांब दाखवतेच तुला. सोड चल, नाटकं करू नको. आई तू काय बघते?
सर मागे
माझी आई एकच व्हिडिओ चार वेळा बघते.
बघू दे सर.
आता बघ ही चौथी वेळ आहे. अभंग लाव की एक.
बघाय पाहिजे.
शिकवलंय ना मी तुला कसं लावायचंय.
चुकलं का काय?
नाही चुकलं, बरोबर आहे. हां
अभंग लावा. बाबा बाबा म्हणते.
काय म्हणते?
भाग भाग
हं, बागो.
विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी.
हम्म.
पाहुणा आला माझ्या घराला असं आहे.
असं काय?
हां तर ओके. अप्रतिम काय पाच
काय काय अपत्रिम?
दिशीच्या
अपत्रिमे का अप्रतिमे?
अप्रति हां अप्रतिम असे.
काय काय कसलं अभंग आहे? कसलं?
गबस हसतेस काय सर?
एवढं खाल्लंय ना मी, मला खूप जास्त झोप येते आता. आता थोडा वेळ झोपते मी. पेरू पिकलाय का बघ की. ए बा, हा पिकलाय मला वाटते. नाही नाही पिकला. ए बा, हा पिकलाय का? हा पिकलाय, हा पिकलाय. काढ ना, माझा हात नाही पोचत. ओय अजून एक काढ. लिंबू नको, लिंबू आहे नको. अरे निकल जा बाई.
नाही तुम्हाला तिथं लागतं.
निघतो का?
बघा इकडे ते नाही खराब व्हायचं. परत आणि मी येताना खोबरं तुम्हाला लोक चल.
इधर हमारा नारियल का स्टॉक है. हे आत्ता काढलेलं खोबरे, पेरू, लिंब आणि एवढे शेंगदाणं सोलून दिलेत आईनं मला, कारण की तिकडे मला सोलायला लागतात ना शेंगा. आणि याच्यात चपातीचं पीठ दिलंय. भाई चलो जाने का टाइम आ गया. झोपले तर बाप्पू चाललोय आम्ही, निघालो आम्ही.
हो. हा. कर बा काचे दुसऱ्या दुसऱ्या.
हळू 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 हळू.
काय बी नाही.
आता झोपायचं संध्याकाळी निवांत.
इथे काय लागले परत हो?
संध्याकाळ गेल्या.
होय.
होय ग.
रामकृष्ण.
अहो, देऊ का तिकडे ओले गवळे शेंगा देऊ का? ओले ग.
चल शेंगा घेवढे.
बाय बापू, बाय.
हा.
तर आल्यानंतर मी डायरेक्ट बॅग टाकली आणि जी झोपलेले होते आत्ता उठले. मी गाडीवरती पण पेंगत होते. आत्ता वाजले सात आणि मी चहा पिते. तर काल रात्री भजन होतं आणि मी झोपले तीन वाजता, मला वाटते तीन वाजता माझी झोप लागली, त्यामुळे माझी झोप नव्हती पूर्ण झाली. तर घरी मी चांगली झोपलेले, नुकतीच झोप लागलेली माझी. आणि आपा बोलला की चल जायचं आपल्याला. माझा आवाज जरा बसलाय, मला वाटते रात्री मी गायले ना जेवढं, त्याच्यामुळे माझा आवाज वेगळा येतोय. मी जर नसते झोपले ना आल्यावरती तर मी आत्ता नऊ वाजता झोपले असते, मग माझं काम राहिलं असतं. म्हटलं झोपते, कारण की मस्त आता मी एक दोन वाजेपर्यंत काम करेन. तर आता मी चहा पिणार, स्वयंपाक करणार, जेवणार आणि मग कामाला बसेन. ते मी डायरेक्ट एक दोन वाजेपर्यंत काम करेन आणि मग झोपेन. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.